नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण चिकनचा झणझणीत रस्सा बनवणार आहे. खायला अतिशय चविष्ट लागतो हा रस्सा. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर हा रस्सा चुरून खूप छान लागतो. तर हा झणझणीत रस्सा कसा बनवायचा तो आज आपण बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. चिकनचा रस्सा कसा बनवायचा तो बघूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चिकन. त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे, त्यानंतर एक चमचा धनेपूड घालायचे आणि एक चमचा हळद पावडर घालायची. आता हे सगळं आपण चिकनला लावून घेऊ. एकदम चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता एक कुकर गरम करून घेतला, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि आपल्याला दोन मिनटं कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन यामध्ये घालायचं आहे आणि चिकनसुद्धा आपण चांगलं परतून घेणार आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला चिकन याच पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं आहे. असंच चिकन परतल्यामुळे चिकनला खूप छान चव येते. आता रंग बदलेपर्यंत आपण हे चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यावरती एक भांडं ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी एक ते दीड ग्लास पाणी टाकणार आहे. यामुळे खाली चिकन करपत नाही आणि पाणीसुद्धा गरम होतं, तेच पाणी आपल्याला चिकनमध्ये घालायचं आहे. आता दोन मिनिटांनी बघू शकता चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा आपण ते चांगलं मिक्स करून घेऊया. पाच ते सहा मिनटं आपण असंच चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे पाणी गरम करून घेतले ते यामध्ये घालू. थोडं थोडं पाणी घालायचे आणि पुन्हा मिक्स करायचे आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला संपूर्ण चिकन शिजवून घ्यायचे. ह्याच पद्धतीने थोडंसं पाणी वरती ठेवून ते त्यामध्ये घालत राहायचे. तुम्हाला जितपत आळणी रस्सा पाहिजे तोपर्यंत पाणी घालत राहायचे. दहा पंधरा मिनटं आपल्याला चिकन चांगलं शिजवून घ्यायचे. एकूण पंधरा मिनटं तरी लागतात चिकन शिजायला. आता बघू शकता तुम्ही चांगलं चिकन शिजलेलं आहे. आता एक चिकनचा पीस घेऊन आपण बघूया. बघू शकता एकदम मऊसूत चिकन शिजलेलं आहे. आता चिकन बनवून तयार झालेलं आहे. आता आपण मसाला कसा बनवायचा तो बघूया. आता इथे मी मसाला बनवण्यासाठी कांदा घेतलेला आहे. असा मधून फोडून गॅसवरती मी कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. दोन कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं ते सुद्धा गॅसवरती चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता एक इंच आलं घेतलेलं आहे.
आणि एक कांडी लसूण सोलून घेतलेला आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि यामध्ये एक चमचा तीळ, एक चमचा धने आणि एक चमचे फुटाणे घेतलेत. हे सुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी मी खोबरं बारीक कापून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. या पद्धतीने असं बारीक खोबरं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे धने आणि तीळ घालायचे, सगळे सुके जिन्नस घालायचे आहेत आणि आधी वाटून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर मी कांदासुद्धा असा बारीक करून यामध्ये घातलेला आहे. आता त्यामध्येच लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि आलंसुद्धा घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आणि हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी एकदम बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. एकदम मऊसूद वाटण झालेलं आहे. आता आपण रस्सा बनवायला घेऊया. आता एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जे वाटण करून घेतले ते यामध्ये घालायचे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि संपूर्ण वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं मी हे वाटण चांगलं परतून घेणार आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. मी एक चमचा हळद पावडर घातली आहे आणि इथे दोन चमचे लाल मिरची पावडर घातली आणि एक चमचा धनेपूड घातली आणि हा रेडीमेड चिकन मसाला आहे. एक मोठे दोन चमचे मसाला मी यामध्ये घातलेला आहे. आता हे सगळं आपण चांगलं परतून घेऊया. मसाले खाली करपू नये त्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आता मिक्सरच्या भांड्यातच मी थोडं पाणी घातले आणि यामध्ये घालूया. वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. एक सहा ते सात मिनटं लागतात वाटण चांगलं परतून व्हायला. आता बघू शकता वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण जे चिकन शिजवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. मी हे चिकनचे सगळे पीस यामध्ये घालणार आहे आणि थोडासा आळणी रस्सासुद्धा घालायचा आहे. आता हे मसाल्यांसोबत चांगलं परतून घेऊया. एखादा मिनटं आपल्याला हे चिकन चांगलं ह्या मसाल्यासोबत परतून झाल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गरम पाणी घाला, त्यामुळे चिकनला चांगली तरीसुद्धा सुटते. आता इथे मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जितपत रस्सा पातळ पाहिजे आहे तेवढं पाणी यामध्ये घालायचं आहे.
आता बघू शकता मी एवढं पाणी घातले आहे. चिकनला चांगल्या खळखळून उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता चांगलं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून सहा ते सात मिनटं आपल्याला हा चिकनचा रस्सा चांगला शिजून घ्यायचा आहे. आता बघू शकता दहा मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. चिकनला चांगली तरीसुद्धा सुटलेली आहे. रंग बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे आणि चिकनसुद्धा एकदम पातळ नाही झालेलं आहे. आता आपण हे चिकन शिजलं आहे का नाही ते बघूया. चिकनसुद्धा मऊ शिजलेलं आहे, बघू शकता. आता त्यामध्ये आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि थोडंसं मिक्स करून घेऊ. असा झणझणीत गावरान चिकनचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. खायला खूप छान लागतो. बघू शकता चिकनसुद्धा एकदम मऊसूत शिजलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा हा चिकनचा झणझणीत रस्सा घरी एकदा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.